गहाळ झालेले सुमारे 70,000 रुपये किमतीचे सहा मोबाईल हस्तगत करण्यात कळे पोलिसांना आलं यश. मोबाईल मालकाकडून पोलिसांच्या कामाप्रती समाधानाची भावना व्यक्त. कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गहाळ झालेले सुमारे 70,000 रुपये किमतीचे सहा मोबाईल हस्तगत करण्यात कळे पोलिसांना यश आलं. गहाळ झालेल्या मोबाईलबाबत संबंधित मोबाईल मालकांनी कळे पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती. तक्रारीच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सायबर पोलीस कोल्हापूर यांच्या मदतीनं मोबाईलचा शोध घेण्याच्या सूचना कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांना दिल्या होत्या. त्यानुसार कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी कळे पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अंकुश शेलार यांना कळे पोलीस ठाण्यात दाखल गहाळ मोबाईलचा शोध कोल्हापूर सायबर पोलीस ठाण्याच्या मदतीनं घेण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस कॉन्स्टेबल अंकुश शेलार यांनी सायबर पोलीस ठाण्यातील police head constable M. R. Gurav यांच्याकडून तांत्रिक मदत घेत संबंधित मोबाईल वेगवेगळ्या ठिकाणाहून हस्तगत करून मूळ मालकांना परत दिले. या कारवाईमुळं मोबाईल मालकांनी कळे पोलिसांच्या कामाप्रती समाधानाची भावना व्यक्त केली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, पोलीस अंमलदार अंकुश शेलार, police head constable M. R. Gurav, cyber police Thane यांनी केली. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.